येशूने आपल्या तारणाची आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याची तुलना लग्नाच्या मेजवानीत आमंत्रित होऊन त्या सहभागी होण्याशी केली. त्यांनी याची तुलना लग्नाच्या मेजवानीशी का केली? येशू पुन्हा त्यांच्याशी दाखले देऊन बोलून लागला. स्वर्गाचे राज्य कोणा एका राजासारखे आहे. त्याने आपल्या पुत्राच्या लग्नाची मेजवानी दिली. म्हणून तुम्ही चव्हाट्यांवर जाऊन जितके तुम्हांस आढळतील तितक्यांस लग्नाच्या मेजवानीस बोलवा. लग्नाचा मांडव जेवणाऱ्यांनी भरून गेला. लग्नाच्या मेजवानीचे आवश्यक घटक वर, वधू आणि आमंत्रित लोक आहेत. या दाखल्यामध्ये राजाचा पुत्र हा पहिल्यांदा येणाऱ्या येशूला दर्शवत आहे, जे परमेश्वराचा पुत्र म्हणून आले होते. आणि आमंत्रित लोक हे त्या संतांना दर्शवते जे येशूला स्वीकारतात आणि स्वर्गाच्या राज्याकडे जातात. तथापि वधू, जी लग्नाच्या मेजवानीची मुख्य पात्र आहे, कोठेही दिसत नाही. असे यामुळे आहे कारण की वधूच्या प्रथम आगमनाच्या वेळी प्रकट होण्याची वेळ अजून आली नव्हती. बायबल भविष्यवाणी करते की शेवटल्या दिवसात त्यांच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी वधू प्रकट होईल. कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजविले आहे. कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलाविलेले ते धन्य. कोकरा जो वर आहे आणि कोकऱ्याची नवरी आता लग्नाच्या मेजवानीत प्रकट होतात. आणि लग्नाच्या मेजवानीत बोलावलेले लोक म्हणजेच आमंत्रित लोक आहेत. स्वर्गीय लग्नाच्या मेजवानीत वर आणि आमंत्रित लोक आहेत, तसेच वधू देखील आहे. येशूने आपल्याला 2000 वर्षांपूर्वी समजू दिले की स्वर्गीय लग्नाच्या मेजवानीत वधू देखील असते. आणि त्यांनी आपल्या तारणाची आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्याची तुलना स्वर्गीय लग्नाच्या मेजवानीत सहभागी होण्याशी केली. मग प्रकटीकरण अध्याय 19च्या भविष्यवाणीमध्ये वर अर्थात कोकरा कोण आहे? कोकरा येशू आहे. तथापि वधूसोबत प्रकट होणारा कोकरा शेवटल्या दिवसात प्रकट होणाऱ्या दुसऱ्यांदा येणाऱ्या येशूला दर्शवतो. आणि जे आमंत्रित केलेले लोक ते संत आहेत ज्यांना सार्वकालिक जीवनाचा आशीर्वाद मिळेल. मग कोकऱ्याची नवरी अर्थात वधू कोण आहे जी त्यांच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी प्रकट होते?
ये, नवरी म्हणजे कोकऱ्याची स्त्री मी तुला दाखवितो. तेव्हा मी मला मोठ्या उंच डोंगरावर नेले आणि पवित्र नगरी यरूशलेम देवापासून स्वर्गांतून उतरताना दाखविली. स्वर्गीय यरूशलेम वधू कोकऱ्याची स्त्रीचे प्रतीक आहे. बायबलमध्ये स्वर्गीय यरूशलेम कोणाचे प्रतिनिधित्व करते? स्वर्गीय यरूशलेम आपली माता आहे. प्रकटीकरणातील भविष्यवाणी की कोकऱ्याची वधू प्रकट होईल, हे दर्शवते की स्वर्गात असलेली माता परमेश्वर या पृथ्वीवर प्रकट होईल. दुसऱ्या शब्दांमध्ये, शेवटल्या दिवसांमध्ये दुसर्‍यांदा येणारे येशु, पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर प्रकट होतील आणि ते संतांना स्वर्गीय लग्नाच्या मेजवानीत आमंत्रित करतील. म्हणून शेवटल्या दिवसात आपण फक्त पिता परमेश्वरांना नव्हे तर माता परमेश्वरांना देखील स्वीकारले पाहिजे. तेव्हाच आपण लग्नाच्या मेजवानीत आमंत्रित लोक म्हणून स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. मला आशा आहे की तुम्ही माता परमेश्वरांना स्वीकार कराल आणि स्वर्गाच्या राज्यात हर्ष आणि आनंद उपभोगाल.